Welcome, Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. वाणिज्य संघटन व व्यवस्थापन इयत्ता 11वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे. हा विषय वाणिज्य शाखा म्हणजेच कॉमर्स या शाखेचा आहे. यामधील प्रकरण क्रमांक 5 व्यवसाय संघटनांचे प्रकार भाग 2 या प्रकरणावरील आपण स्वाध्याय सोडवणार आहोत. पाठ्यपुस्तकामध्ये प्रकरण संपल्यानंतर जे प्रश्न दिलेले आहेत म्हणजे स्वाध्याय दिलेला आहे, त्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. या प्रकरणावर एकूण 8 प्रश्न आहेत आणि खूप मोठे मोठे प्रश्न, मोठे मोठी उत्तरं आहेत त्याची, म्हणून एका व्हिडिओ लेक्चरमध्ये सगळी उत्तरं घेणं शक्य नाही, म्हणून मी त्याचे 4 भाग केलेत. प्रत्येक भागात 2-2 प्रश्न घेतलेले आहेत. पहिल्या भागामध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवलेला आहे. ते व्हिडिओ लेक्चर या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही पाहू शकता. आज आपण भाग क्रमांक दुसरा घेऊ, म्हणजेच प्रश्न तिसरा आणि चौथा सोडवणार आहोत. पुढील पाचवा, सहावा, सातवा, आठवा प्रश्न हे नंतर सोडवू. ते व्हिडिओ लेक्चर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर आपण प्रश्न क्रमांक तिसरा आणि चौथा याची उत्तरं कशी लिहायची ते आपण आता पाहूया. प्रश्न क्रमांक आहे तिसरा, खालील घटना किंवा परिस्थितीचा अभ्यास करून आपले मत लिहा, स्वमत लिहायचं आहे. पहिला प्रश्न, क्ष कंपनीमधील भांडवल योगदान पुढीलप्रमाणे: मध्य प्रदेश सरकारचे 35%, महाराष्ट्र सरकारचे 35% आणि भारत सरकारचे 30%. त्यावर प्रश्न आहेत. 1, या कंपनीचा प्रकार कोणता? 2, या कंपनीचे कोणते एक वैशिष्ट्य सांगा. 3, या प्रकारच्या कंपनीची उदाहरणे सांगा. दुसरा प्रश्न, एक कंपनी जिचे नोंदणीकृत कार्यालय सिंगापूर येथे आहे आणि तिच्या शाखा वाराणसी म्हणजे भारत आणि हंबनटोटा श्रीलंका येथे आहेत. ही कंपनी यजमान देशाला संबंधित शाखांच्या कार्यालयामार्फत सेल्युलर म्हणजे मोबाईल सेवा पुरवते. 1 प्रश्न, या संघटनेचा प्रकार कोणता? 2, कोणत्या देशात कंपनीची उत्पत्ती आहे? 3, कंपनीचे शाखा कार्यालय असलेल्या कोणत्याही एका देशाचे नाव सांगा. तिसरा प्रश्न, केंद्र सरकार संसदेत विशेष कायदा संमत करून व्यवसाय संघटनेची स्थापना करते. जिल्हा प्रशासनात स्वायत्तता असते आणि ही संघटना संसदेला उत्तरदायी असते. प्रश्न 1, व्यवसायाचा कोणता संघटना प्रकार आहे? 2, या संघटनेचे एक वैशिष्ट्य सांगा. 3, या संघटना प्रकाराचे एक उदाहरण द्या. आपण आता या प्रश्नांची उत्तरं पाहूया. त्यातला पहिला प्रश्न आहे, क्ष कंपनीमधील भांडवल योगदान पुढीलप्रमाणे: मध्य प्रदेश सरकारचे 35%, महाराष्ट्र सरकारचे 35% आणि भारत सरकारचे 30% आहे. प्रश्न पहिला, या कंपनीचा प्रकार कोणता? 2, या कंपनीची वैशिष्ट्ये सांगा. 3, या प्रकारच्या कंपनीची उदाहरणे सांगा. आपण आता याची उत्तरे पाहूया. क्रमांक 1, क्ष कंपनी सरकारी कंपनी आहे. 2, 1, क्ष कंपनीची नोंदणी कंपनी कायदा 2013नुसार होते. 2, क्ष कंपनीला स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व आहे. आणि तिसऱ्याचं उत्तर, सरकारी कंपनीची उदाहरणे Hindustan Machine Tools, Bharat Heavy Electricals Limited म्हणजे BHEL. प्रश्न आहे दुसरा, एक कंपनी जिचे नोंदणीकृत कार्यालय सिंगापूर येथे आहे आणि तिच्या शाखा वाराणसी भारत आणि हंबनटोटा श्रीलंका येथे आहेत. ही कंपनी यजमान देशाला संबंधित शाखांच्या कार्यालयामार्फत मोबाईल सेवा पुरवते. 1, या संघटनेचा प्रकार कोणता आहे? 2, या संघटना प्रकारावर आपले मत द्या. उत्तर पहिल्याचं, सदर कंपनी बहुराष्ट्रीय कंपनी आहे. दुसरा प्रश्न, बहुराष्ट्रीय संघटना प्रकारावरील मत. 1, बहुराष्ट्रीय कंपनी यजमान देशातील उद्योगांसाठी अनेक विकासाच्या संधी उपलब्ध करून देते. स्थानिक उत्पादकांना जागतिक बाजारपेठ मिळवून देते, कारण बहुराष्ट्रीय कंपनीकडे अनेक देशात उत्पादन व वितरणाची उपलब्धता असते. यजमान देशातील कच्च्या मालाला व अर्धपक्क्या मालाला बहुराष्ट्रीय कंपनी बाजारपेठ उपलब्ध करून देते. 2, बहुराष्ट्रीय कंपनीच्या स्थापनेमुळे यजमान देशातील काही निवडक कंपन्यांची स्थानिक मक्तेदारी समाप्त होते. त्यामुळे यजमान देशातील ग्राहकांचे आर्थिक शोषण बंद होते. बहुराष्ट्रीय कंपनीमुळे यजमान देशातील निष्क्रिय भौतिक व मानवी संसाधनांचा योग्य वापर होतो. त्यामुळे यजमान देशामध्ये औद्योगिक विकास होतो. 3, बहुराष्ट्रीय कंपनी जास्तीत जास्त नफा कमवण्याच्या हेतूने मजुरांचे शोषण करते व नैसर्गिक साधनांचा वापर करून नवनिर्मितीचे नैसर्गिक स्रोत वेगाने कमी करते. उत्पादित वस्तूंच्या किमती वाढवून ग्राहकांचे आर्थिक शोषण करते. कालबाह्य व जुनाट यंत्रसामग्री यजमान देशात स्थापित करते. तसेच यजमान देशाच्या आर्थिक विकासात काहीही योगदान देत नाही. बहुराष्ट्रीय कंपनी आपला नफा स्वदेशात पाठवते. त्यामुळे यजमान देशाचे परकीय चलन देशाबाहेर जाते. बहुराष्ट्रीय कंपनी अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करते, ज्यात मजूर कमी लागतात. त्यामुळे यजमान देशातील बेरोजगारीची ज्वलंत समस्या बहुराष्ट्रीय कंपनीकडून सोडवली जात नाही. तिसरा प्रश्न, केंद्र सरकार संसदेत विशेष कायदा संमत करून व्यवसाय संघटनेची स्थापना करते. जिल्हा प्रशासनात स्वायत्तता असते आणि ही संघटना संसदेला उत्तरदायी असते. प्रश्न 1, व्यवसायाचा कोणता संघटन प्रकार आहे? 2, या संघटनेची 3 वैशिष्ट्ये सांगा. 3, या संघटना प्रकाराचे एक उदाहरण द्या. उत्तर, 1. हा संघटना प्रकार वैधानिक महामंडळ असा आहे. 2. स्वायत्त संस्था, स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व, आर्थिक स्वायत्तता, संसदेला उत्तरदायी. 3. भारतीय रिझर्व्ह बँक हे वैधानिक महामंडळाचे एक उत्तम उदाहरण आहे. प्रश्न चौथा, फरक स्पष्ट करा. 1. खाजगी क्षेत्रातील संघटना आणि सार्वजनिक क्षेत्रातील संघटना. 2. विभागीय आस्थापना आणि वैधानिक महामंडळ. 3. सरकारी कंपनी आणि बहुराष्ट्रीय कंपनी. 4. विभागीय आस्थापना आणि बहुराष्ट्रीय कंपनी. 5. सरकारी कंपनी आणि वैधानिक महामंडळ. 6. विभागीय आस्थापना आणि सरकारी कंपनी. 7. वैधानिक महामंडळ आणि बहुराष्ट्रीय कंपनी. फरक स्पष्ट करूया. दोन भागामध्ये लिहायचा फरक आहे खाजगी क्षेत्रातील व्यवसाय आणि सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसाय. एका भागात खाजगी क्षेत्रातील व्यवसाय, दुसऱ्या भागात सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसाय. फरक लिहिण्यासाठी पहिला मुद्दा आहे अर्थ. व्यवसाय संघटनेचे असे क्षेत्र की ज्याची मालकी, व्यवस्थापन व नियंत्रण एका व्यक्तीकडून किंवा व्यक्तिसमूहाकडून केले जाते, त्याला खाजगी क्षेत्रातील व्यवसाय म्हणतात. व्यवसाय संघटनेचे असे क्षेत्र की ज्याची संपूर्ण मालकी, व्यवस्थापन व नियंत्रण केंद्र सरकार किंवा एकापेक्षा जास्त राज्य सरकारच्या अखत्यारीत असते, त्याला सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसाय म्हणतात. फरकाचा दुसरा मुद्दा आहे मुख्य उद्देश. खाजगी क्षेत्रातील व्यवसाय संघटनेचा मुख्य उद्देश जास्तीत जास्त नफा मिळवणे हा असतो. सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसाय संघटनेचा मुख्य उद्देश समाजाचे कल्याण करणे, आवश्यक सेवा पुरवणे हा असतो व नफा मिळवणे हा दुय्यम हेतू असतो. फरकाचा तिसरा मुद्दा कार्यक्षमता. खाजगी क्षेत्रामध्ये व्यावसायिक दृष्टिकोन राबवला जात असल्यामुळे अधिक कार्यक्षमता आढळते. स्पर्धात्मक उद्देश नसल्यामुळे कार्यक्षमता कमी आढळते. फरकाचा चौथा मुद्दा आहे व्यवस्थापन. खाजगी व्यवसाय क्षेत्राचे व्यवस्थापन हे तज्ज्ञ, अनुभवी, व्यावसायिक व्यक्तीकडून केले जाते व भागधारक हे नियंत्रक व मालक असतात. सार्वजनिक क्षेत्रातील व्यवसायाचे व्यवस्थापन हे सरकार नियुक्त कर्मचाऱ्यांकडून व अधिकाऱ्यांकडून केले जाते. व्यावसायिकतेचा अभाव असतो. पाचवा फरकाचा मुद्दा आहे संस्थेचे आकारमान. खाजगी क्षेत्रातील व्यवसायाचे आकारमान लहान, मध्यम किंवा मोठे असू शकते. सार्वजनिक क्षेत्रातील संस्थेचे आकारमान मोठेच असते व कार्ये मोठ्या प्रमाणात केली जातात. फरकाचा सहावा मुद्दा भांडवल पुरवठादार. व्यक्ती किंवा व्यक्तिसमूहाने स्वतःजवळची साधनसामग्री भांडवल म्हणून गुंतवलेली असते. वित्तीय संस्थांकडूनही भांडवल उभारले जाते. सार्वजनिक क्षेत्रामध्ये बहुतांश भांडवल सरकारने गुंतवलेले असते.
फरक स्पष्ट करायचा आहे. क्रमांक 2, विभागीय आस्थापना आणि वैधानिक महामंडळ. एका भागात विभागीय आस्थापना, दुसऱ्या भागामध्ये वैधानिक महामंडळ. फरक लिहिण्यासाठी पहिला मुद्दा आहे अर्थ. ज्या आस्थापनेची मालकी, व्यवस्थापन व नियंत्रण सरकारद्वारे केले जाते त्यास विभागीय आस्थापना म्हणतात. ज्या महामंडळाची स्थापना संसदेमध्ये किंवा विधिमंडळाने स्वतंत्र कायदा करून केली जाते त्यास वैधानिक महामंडळ म्हणतात. फरकाचा दुसरा मुद्दा भांडवल. विभागीय आस्थापनेला भांडवल पुरवठा सरकारच्या वार्षिक अंदाजपत्रकात तरतूद करून केला जातो. वैधानिक महामंडळाला स्थापनेच्या वेळी सरकारकडून भांडवल पुरवठा केला जातो. जास्तीचे भांडवल गरजेनुसार सरकारकडून पुरवले जाते. फरकाचा तिसरा मुद्दा व्यवस्थापन. संबंधित खात्याच्या मंत्र्यांकडून विभागीय आस्थापनेचे व्यवस्थापन केले जाते. सरकारने नामनिर्देश केलेल्या संचालक मंडळाकडून वैधानिक महामंडळाचे व्यवस्थापन केले जाते. फरकाचा चौथा मुद्दा स्वायत्तता. विभागीय आस्थापनेला निर्णय क्षमतेत स्वायत्तता नसते. वैधानिक महामंडळाला निर्णय क्षमतेत स्वायत्तता असते. पाचवा मुद्दा फरकाचा कायदेशीर अस्तित्व. विभागीय आस्थापनेला सरकारकडून वेगळे कायदेशीर अस्तित्व नसते. वैधानिक मंडळाला सरकारपासून वेगळे कायदेशीर अस्तित्व असते. फरकाचा सहावा मुद्दा कर्ज घेण्याची क्षमता. विभागीय आस्थापना जनतेकडून कर्ज उभारू शकत नाही. वैधानिक महामंडळ जनतेला सरकारी बंधपत्राची विक्री करून कर्जाऊ भांडवल उभारू शकते. फरक स्पष्ट करायचा आहे तिसरा, सरकारी कंपनी आणि बहुराष्ट्रीय कंपनी. एका भागात सरकारी कंपनी, दुसऱ्या भागात बहुराष्ट्रीय कंपनी. फरकासाठी पहिला मुद्दा अर्थ. सरकारी कंपनी म्हणजे ज्या कंपनीची स्थापना कंपनी कायदा 2013 अंतर्गत झालेली असते व कंपनीच्या एकूण वसूल भाग भांडवलापैकी 51% किंवा त्याहून अधिक भाग भांडवल सरकारचे असते. बहुराष्ट्रीय कंपनी म्हणजे ज्या कंपनीची नोंदणी एका देशात झालेली असते व जिचे व्यवसाय क्षेत्र वेगवेगळ्या देशांमध्ये कार्यरत असतात. दुसरा फरकाचा मुद्दा आहे भांडवल. सरकारी कंपनीमध्ये 51% किंवा अधिक वसूल भाग भांडवल सरकारकडून जमा होते व शिल्लक भाग भांडवल खाजगी गुंतवणूकदाराकडून समभागाची विक्री करून मिळवले जाते. बहुराष्ट्रीय कंपनी मोठ्या प्रमाणावर समभाग व कर्जरोख्यांची जनतेला विक्री करून भांडवल उभारणी करते. तसेच भांडवलाला पूरक म्हणून जनतेकडून मुदत ठेवी स्वीकारते. कर्जाऊ रक्कम, आंतरराष्ट्रीय वित्त संस्थांकडून पैसे इत्यादी पर्याय अवलंबले जातात. फरकाचा तिसरा मुद्दा व्यवसाय कार्यक्षेत्र प्रकार.
सरकारी कंपनी फक्त स्वदेशामध्येच अत्यंत महत्त्वपूर्ण व्यवसाय क्षेत्रामध्ये काम करते. सरकारी कंपनी जनतेला उपयुक्त सेवा पुरवून खाजगी क्षेत्राची मक्तेदारी वाढू नये अशा पद्धतीने कार्य करते. बहुराष्ट्रीय कंपनी आपला व्यवसाय वेगवेगळ्या देशांमध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये करीत असते. जसे विशेष हक्क करार पद्धत म्हणजे फ्रँचायझी, संयुक्त उपक्रम, सहयोगी कंपनी, शाखा पद्धती इत्यादी पद्धतींनी व्यवसाय करते. फरकाचा चौथा मुद्दा आहे व्यवस्थापन. सरकारी कंपनीचे व्यवस्थापन सरकार व भागधारक यांनी एकत्रितपणे नियुक्त केलेल्या संचालक मंडळाकडून केले जाते. बहुराष्ट्रीय कंपनीचे व्यवस्थापन भागधारकांनी निवड केलेल्या व नियुक्त केलेल्या संचालक मंडळाद्वारे केले जाते. पाचवा मुद्दा फरकाचा सरकारचा हस्तक्षेप. सरकारी कंपनीमध्ये सरकारचा जास्त प्रमाणावर हस्तक्षेप असतो. बहुराष्ट्रीय कंपनीमध्ये स्थानिक राष्ट्रीय सरकारचा तसेच विदेशातील सरकारचा कमीत कमी हस्तक्षेप असतो. फरकाचा मुद्दा सहावा उदाहरणे. Steel Authority of India Limited, Bharat Heavy Electricals Limited, State Trading Corporation of India Limited, Indian Oil Corporation मर्यादित इत्यादी सरकारी कंपनीची उदाहरणे आहेत. Unilever Limited, Colgate Palmolive India Limited, Brooke Bond Limited, Coca Cola, Pepsi, Sony, IBM Computer, Microsoft, Infosys, Siemens इत्यादी बहुराष्ट्रीय कंपनीची उदाहरणे आहेत. फरक स्पष्ट करायचा आहे. क्रमांक 4, विभागीय आस्थापना आणि बहुराष्ट्रीय कंपनी. एका भागात विभागीय आस्थापना, दुसऱ्या भागामध्ये बहुराष्ट्रीय कंपनी. फरकाचा पहिला मुद्दा अर्थ. या आस्थापनेची मालकी, व्यवस्थापन, नियंत्रण व वित्तपुरवठा सरकारद्वारे केला जातो, त्यास विभागीय आस्थापना म्हणतात. ज्या कंपनीची स्थापना व नोंदणी एका देशात झालेली असते व जिचे व्यवसाय क्षेत्र वेगवेगळ्या देशांमध्ये असते त्या कंपनीस बहुराष्ट्रीय कंपनी म्हणतात. फरकाचा दुसरा मुद्दा मालकी. विभागीय आस्थापना संपूर्णपणे सरकारच्या मालकीची असते. बहुराष्ट्रीय कंपनीची मालकी असंख्य भागधारकांच्या हातामध्ये असते. फरकाचा तिसरा मुद्दा स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व. विभागीय आस्थापनेला स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व नसते, मालकी सरकारची असते. बहुराष्ट्रीय कंपनीची निर्मिती कंपनी कायद्यानुसार होत असल्याने तिला स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व असते. फरकाचा चौथा मुद्दा कार्यक्षेत्र. विभागीय आस्थापनेचे कार्यक्षेत्र संपूर्ण देश हेच असते. बहुराष्ट्रीय कंपनीचे कार्यक्षेत्र संपूर्ण जग म्हणजेच विविध देश असते. फरकाचा पाचवा मुद्दा व्यवस्थापन. विभागीय आस्थापनेचे व्यवस्थापन सरकार नियुक्त संचालक व वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून केले जाते. त्यावर संबंधित मंत्रालयाचे नियंत्रण असते. या संघटन प्रकारात मालकी व व्यवस्थापन यात फरक नसतो. बहुराष्ट्रीय कंपनीचे व्यवस्थापन भागधारकांमधून निवडून आलेल्या प्रतिनिधीमार्फत म्हणजे संचालकांमार्फत केले जाते. या संघटन प्रकारात मालकी व व्यवस्थापन यात फरक असतो.
फरकाचा सहावा मुद्दा, भांडवल उभारणीचे स्रोत. विभागीय आस्थापनेला सरकारकडून अंदाजपत्रकीय तरतूद करून भांडवल पुरवले जाते. बहुराष्ट्रीय कंपन्या सर्वदूर पसरलेल्या भागधारकांकडून भाग विक्री करून व वित्तीय संस्थांकडून कर्ज घेऊन आवश्यक ती भांडवल उभारणी करतात. फरक स्पष्ट करायचा आहे. क्रमांक 5, सरकारी कंपनी आणि वैधानिक महामंडळ. एका भागात सरकारी कंपनी, दुसऱ्या भागात वैधानिक महामंडळ. फरकाचा पहिला मुद्दा, अर्थ. ज्या कंपनीची स्थापना कंपनी कायदा 2013 अंतर्गत झालेली असते व जिचे वसूल भाग भांडवलापैकी 51% भांडवल केंद्र सरकार किंवा राज्य सरकार किंवा दोघांनी मिळून गुंतवलेले असते, अशा कंपनीस सरकारी कंपनी म्हणतात. ज्या मंडळाची स्थापना संसदेत किंवा विधिमंडळात स्वतंत्र विशेष कायदा संमत करून केली जाते त्यास वैधानिक महामंडळ म्हणतात. दुसरा मुद्दा आहे फरकाचा भांडवल. 51% किंवा त्यापेक्षा जास्त वसूल भाग भांडवल केंद्र व राज्य सरकारचे असते व शिल्लक भांडवल खाजगी क्षेत्राकडून जमवलेले असते. भाग भांडवल हे सरकारच्या मालकीचे असते. आवश्यकता भासल्यास वैधानिक महामंडळ सरकारकडून कर्जाऊ निधी घेऊ शकते. फरकाचा तिसरा मुद्दा, व्यवस्थापन. सरकार व भागधारक यांच्याकडून नियुक्त केलेल्या संचालक मंडळामार्फत संपूर्ण व्यवस्थापन केले जाते. सरकार नियुक्त संचालक मंडळामार्फतच संपूर्ण व्यवस्थापन केले जाते. फरकासाठी चौथा मुद्दा आहे नियंत्रण. सरकारी कंपनीचे नियंत्रण सरकार व भागधारकांमार्फत केले जाते. नियामक किंवा वैधानिक महामंडळावर संसद किंवा विधिमंडळ यांचे नियंत्रण असते. फरकाचा पाचवा मुद्दा, स्थापना. कंपनी कायदा 2013तील तरतुदीनुसार सरकारी कंपनीची स्थापना केली जाते. वैधानिक महामंडळाची स्थापना संसदेत किंवा विधिमंडळात स्वतंत्र कायदा संमत करून केली जाते. फरकाचा सहावा मुद्दा, उदाहरणे. Steel Authority of India, Bharat Heavy Electricals Limited, State Trading Corporation of India मर्यादित इत्यादी. भारतीय जीवन महामंडळ, भारतीय Reserve Bank, State Bank of India इत्यादी. फरक स्पष्ट करायचा आहे सहावा, विभागीय आस्थापना आणि सरकारी कंपनी. एका भागात विभागीय आस्थापना, दुसऱ्या भागात सरकारी कंपनी. फरकाचा पहिला मुद्दा, अर्थ. ज्या आस्थापनाची मालकी, व्यवस्थापन व नियंत्रण आणि वित्तपुरवठा सरकारद्वारे केला जातो त्यांना विभागीय आस्थापना म्हणतात. ज्या कंपनीची स्थापना कंपनी कायदा 2013 अंतर्गत होते व जिचे वसूल भाग भांडवलापैकी 51% भांडवल केंद्र सरकार किंवा राज्य सरकार किंवा दोघांनी मिळून गुंतवलेले असते, अशा कंपनी सरकारी कंपनी म्हणतात. फरकाचा दुसरा मुद्दा, कायदेशीर अस्तित्व. विभागीय आस्थापनांना सरकारपासून वेगळे कायदेशीर अस्तित्व नसते. सरकारी कंपनीला सरकारपासून स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व असते. फरकाचा तिसरा मुद्दा, भांडवल.
विभागीय आस्थापनांना सरकार वार्षिक अंदाजपत्रकात तरतूद करून भांडवल उभारणी करते. केंद्र सरकार, राज्य सरकार, सर्वसामान्य जनता आणि वित्तीय संस्था यांच्याकडून भांडवल उभारणी केली जाते. चौथा फरकाचा मुद्दा व्यवस्थापन. संबंधित खात्याच्या मंत्र्याकडून व शासकीय अधिकाऱ्यांकडून विभागीय आस्थापनांचे व्यवस्थापन केले जाते. सरकारने नियुक्त केलेल्या संचालक मंडळाकडून आणि भागधारकांकडून नियुक्त केलेल्या संचालकांकडून सरकारी कंपनीचे व्यवस्थापन केले जाते. फरकाचा पाचवा मुद्दा नियंत्रण. संबंधित खात्याचे मंत्री विभागीय आस्थापनांवर नियंत्रण ठेवतात. सरकार, भागधारक आणि कंपनी कायद्यात केलेल्या तरतुदीनुसार सरकारी कंपनीचे नियंत्रण केले जाते. सहावा फरकाचा मुद्दा स्वायत्तता. विभागीय आस्थापनांना निर्णय क्षमतेत स्वायत्तता नसते. सरकारी कंपनीला निर्णय क्षमतेत वाजवी स्वायत्तता असते. सातवा फरक स्पष्ट करायचा आहे, वैधानिक महामंडळ, बहुराष्ट्रीय कंपनी. एका भागात वैधानिक महामंडळ, दुसऱ्या भागामध्ये बहुराष्ट्रीय कंपनी. फरकाचा पहिला मुद्दा अर्थ. ज्या महामंडळाची स्थापना संसदेत किंवा विधिमंडळात स्वतंत्र विशेष कायदा संमत करून केली जाते त्यास वैधानिक महामंडळ म्हणतात. ज्या कंपनीची स्थापना व नोंदणी एका देशात झालेली असते व जिचे व्यवसाय कार्यक्षेत्र विविध देशामध्ये असते अशा कंपनीला बहुराष्ट्रीय कंपनी म्हणतात. फरकाचा दुसरा मुद्दा भांडवल. वैधानिक महामंडळाचे भांडवल सरकारने पुरवलेले असते. तसेच गरज असेल तेव्हा सरकारकडून कर्जाऊ भांडवल उभारणी केली जाते. बहुराष्ट्रीय कंपनीची भांडवल उभारणी जनतेमध्ये भाग विक्री करून केली जाते. शिवाय कर्जरोख्यांची विक्री करून तसेच जनतेकडून सार्वजनिक ठेवी स्वीकारून केली जाते. तिसरा फरकाचा मुद्दा व्यवसाय क्षेत्र. वैधानिक महामंडळाचे व्यवसाय क्षेत्र संपूर्ण देश म्हणजे देशातील विविध राज्यांमध्ये असते. बहुराष्ट्रीय कंपनी आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध देशामध्ये आपले व्यवसाय क्षेत्र विस्तारते. फरकाचा चौथा मुद्दा आहे व्यवस्थापन. वैधानिक महामंडळाचे व्यवस्थापन सरकार नियुक्त संचालक मंडळाकडून केले जाते. बहुराष्ट्रीय कंपनीचे व्यवस्थापन भागधारकांकडून निवड झालेल्या तज्ज्ञ संचालक मंडळाकडून केले जाते. फरकाचा पाचवा मुद्दा सरकारचा हस्तक्षेप. वैधानिक महामंडळाचे व्यवस्थापन संचालक मंडळामार्फत होत असल्याने त्यात सरकारचा हस्तक्षेप कमीत कमी असतो किंवा हस्तक्षेपापासून मुक्त असते. बहुराष्ट्रीय कंपनीला यजमान देशातील कायदे व नियमांचे पालन करावे लागते. दैनंदिन कामात सरकारचा हस्तक्षेप नसतो. सहावा फरकाचा मुद्दा उदाहरणे. भारतीय जीवन विमा महामंडळ, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया इत्यादी. Unilever company limited, Coca Cola, Sony company, IBM computers, Microsoft, Infosys इत्यादी.
अशा प्रकारे आपण भाग क्रमांक 2मधील तिसरा आणि चौथा प्रश्न सोडवलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण प्रश्न 5वा आणि 6वा सोडवणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ पोस्ट करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल हा पर्याय सिलेक्ट करा, म्हणजे व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसंच टेलिग्राम चॅनल जॉईन करा. या चॅनलची एकदा प्लेलिस्ट पाहून घ्या. 11वी आणि 12वी या दोन्ही वर्गांचे अनेक विषयांचे व्हिडिओ लेक्चर, त्याचप्रमाणे बोर्ड प्रश्नपत्रिका, उत्तरपत्रिका देखील पोस्ट केलेल्या आहेत. त्यासाठी एकदा चॅनलची प्लेलिस्ट नक्की पहा आणि आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.